Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिन्यात एकदा तरी ऐका अलक्ष्मी व लक्ष्मी दोन्ही बहिणींची कथा. भाग्यवान ठराल, तुमच्या नशिबात चमत्कार होईल. ही कथा ऐकल्याने नशिबात बदल होण्यास सुरुवात होईल. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहील. घरातील अलक्ष्मी निघून जाईल. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. भक्तांनो, ही कथा शेवटपर्यंत ऐकून बघा. मध्येच ही कथा अर्धवट सोडू नका, कारण अर्धवट घेतलेले ज्ञान कोठेच कामी येत नाही. एके दिवशी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी तिला म्हणाली, खूप दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट फिरत आहे. विचार करते, तुला आज विचारूनच घेते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला सतत विचार करायला लावत आहे? तुम्हाला जे काही विचारायचे आहे ते एकदा निसंकोचपणे विचारू शकता. तसेही कोणतीही गोष्ट मनात न ठेवता त्याचं समाधान करणं यातच खरी हुशारी आहे. तेव्हा अलक्ष्मी म्हणाली की मी नेहमी विचार करते की आपण दोघी ही दिसायला सारख्याच सुंदर आहोत, तरी देखील तू जिथे जातेस तिथे लोक तुझा आदर सन्मान करतात, पण मी जिथे जातो तिथे मात्र सर्वत्र उदासीनता पसरते. लोकांना माझ्यामुळे घृणा आणि क्रोध येतो, कारण आपण दोघी तर सख्या बहिणी आहोत, तरी देखील आपल्या दोघीबाबत असा वेगवेगळा व्यवहार का होतो? तेव्हा माता लक्ष्मी हसत म्हणाली, सख्या बहिणी असल्याने किंवा खूप सुंदर असल्याने आदर मिळतो असे नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. लोक माझं सन्मान आदर करतात, कारण मी त्यांच्या घरात गेल्यावरती सुख, समृद्धी, आनंद देतो. धनधान्यात त्यांचं घर भरतं. पण जेव्हा तू तिथे जातेस तेव्हा त्यांच्या घरात तू गेली आहेस त्या घरामध्ये गरिबी, रोग, अनेक आपत्तींचा सामना करावा लागतो. याच कारणामुळे रोग लोक तुझा रागराग करतात आणि तुझा आदर करत नाहीत. जर तुम्हाला दुसऱ्याकडून आदर मानसन्मान हवा आहे तर त्यांना सुख देणे शिकले पाहिजे. पण तिच्या बहिणीला मात्र लक्ष्मीच्या या बोलण्याचा राग आला. तिला असे वाटले की लक्ष्मीला स्वतःच्या महिम्याचा खूप अभिमान आहे, ती आपले मोठे असल्याचे भासवत आहे. तेव्हा रागाने अलक्ष्मी तिला म्हणाली, लक्ष्मी, तू प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यापेक्षा लहान आहेस, वयानेही आणि कर्तव्यानेही. तू मला उपदेश देऊ नकोस. जर तुला तुझा कर्तव्याचा अभिमान आहे तर माझ्याकडे देखील आपल्या कर्तव्याचा प्रभाव आहे. जर माझी अवकृपा झाली तर एखादा श्रीमंत देखील गरीब भिकारी बनतो, हे लक्षात ठेव. अलक्ष्मीचे हे बोलणे ऐकून लक्ष्मी मातेस हसू आले आणि ती तिला बोलू लागली, ताई, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, पण जिथे कोठे प्रभावाची गोष्ट येते तिथे मी तुझ्यापेक्षा कमी नाही. ज्याला तू भिकारी बनवू शकतेस त्याला मी राजा देखील बनवू शकतो. मी काय करू शकते या गोष्टीचा अजून तुला कल्पना नाही. लक्ष्मी म्हणाली, तुला देखील माहिती नाही की तू ज्याच्या ज्याच्यावर कृपा करशील त्याला त्याला मी अन्नासाठी आणि पैशासाठी रडवेल. बघ, तू एखाद्याला अन्नासाठी व पैशासाठी भिकारी तेव्हाच बनवू शकतेस जेव्हा त्या माझ्यावरती त्याच्यावरती कृपा होईल. पण ज्याच्या डोक्यावरती माझा हात असेल त्याचं तू काहीही बिघडू शकणार नाहीस. जर तुला तुझा प्रभाव दाखवण्यासाठी इतकी आतुरता आहे तर आपण एक गोष्ट करूया. आपण याचा कोणावर तरी प्रयोग करून बघूया. तेव्हा अलक्ष्मी म्हटली, ठीक आहे, कोठे जायचं सांग. आपण हे सारं करण्यासाठी आणि पाहण्यासाठी. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, कुठे लांब कशाला जाऊया, इथे जवळच हरिपूर गाव आहे. त्या गावात एक ब्राह्मण राहतो, त्याचे नाव हरिराम असे आहे. तो दररोज मंदिरात पूजापाठ करण्यासाठी जातो आणि तो माझा निस्सम भक्त आहे. त्याच्यावर आपण आपला आपला प्रभाव दाखवूया. लक्ष्मीला खूप राग आला होता. ती तनातनाने म्हणाली, ठीक आहे, बघूया उद्या कोण जिंकतं आणि कोण हरतं. पण एक लक्षात ठेवा की यातून तू हरणार आहेस. आणि मी रागाने आणि ती रागाने एका बाजूला निघून गेली. लक्ष्मी माता मात्र हे सारे पाहून स्मित हास्य करत होती. दुसऱ्या दिवशी दोघी हरिपूरमध्ये कृष्णाच्या मंदिराजवळ पोचल्या. दोघींनीही आपले रूप बदलले होते. दोघीही सामान्य स्त्रियाप्रमाणे मंदिराच्या दाराशी बसल्या होत्या. त्या दोघींना तिथे येणारे जाणारे पाहत होते, पण त्यांच्याकडे कोणीही विशेष लक्ष दिले नाही.
तसे लक्ष देण्यासारखे काही विशेष त्यांच्यामध्ये नव्हतं देखील. ते एक मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या शेजारी रोज अनेक दीन दुबळे दुःखी लोक येत जात असत. मंदिरात येणारे सर्वच जण कोणत्या ना कोणत्या त्रासाने ग्रासले असतात. स्वतः त्रासात असताना ते दुसऱ्याच्या त्रासाकडे काय लक्ष देणार? काही वेळानंतर तिथे हरिराम आला. आता दोघी बहिणींच्या नजरा त्याच्यावरती खिळल्या. जेव्हा तो पूजा अर्चा करून पुन्हा जाऊ लागला तेव्हा अलक्ष्मी म्हणाली, लक्ष्मी, बघ तो तुझा भक्त येत आहे. तुला त्याची काही मदत करता येईल तर कर. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, हो, अवश्य करेन. असे म्हणून माता लक्ष्मी एका बांबूचा तुकडा हरिरामाच्या रस्त्यात जाणार होता तिथे ठेवला. त्या बांबूच्या तुकड्यात सोन्याच्या मोहरा भरल्या होत्या. त्या बांबूच्या तुकड्याला स्पर्श करत तिची बहीण म्हणाली, बघ आता माझा प्रभाव. पूजा अर्चा करून जेव्हा हरिराम त्या रस्त्याने जात होता तेव्हा तो बांबूचा तुकडा त्याच्या पायाला लागला, म्हणून त्याने तो तुकडा उचलून घेतला. त्याने विचार केला, बांबूचा तुकडा आहे म्हणजे घरात कशा न कशाने तरी कामाला येईल. आता तो थोडा अंतर गेला होता तर त्याला रस्त्यात एक मुलगा भेटला. त्या मुलानं हरिरामला नमस्कार केला आणि त्यानंतर तो हरिरामला म्हटला, महाराज, मला खाट बनवण्यासाठी अगदी असाच बांबूचा तुकडा पाहिजे. माझ्या आजोबांनी मला सांगितले होते की बाजारात जाऊन असा तुकडा आण. तुम्ही मला सांगू शकाल का की असा हा तुकडा कोठे मिळेल? तेव्हा हरिराम म्हणाला, मला माहिती नाही, पण हा मला रस्त्यात पडलेला दिसला म्हणूनच मी उचलला. जर तुला याची गरज आहे तर तू हा तुझ्याकडे ठेव, कारण बाजारात तुला हा दोन पै रुपयापेक्षा कमी पैशात मिळणार नाही. तेव्हा त्या मुलाने पंचवीस पैसे देत म्हटले, माझ्याकडे तर फक्त इतकेच पैसे आहेत. आता तुम्ही एवढे पैसे घ्या, बाकीचे मी तुम्हाला उद्या संध्याकाळी देतो. हरिरामला मात्र आनंद झाला की बिना काही करता आपल्याला पैसे मिळाले. त्याने तो बांबूचा तुकडा त्या मुलाला दिला आणि त्याच्याकडून पंचवीस पैसे आपल्या गाठोड्यात टाकले. मंदिरापाशी बसलेल्या दोन्ही बहिणी हे सारे पाहत होत्या. मोठी बहीण म्हणाली, पाहिलंस, तू इतक्या साऱ्या सोन्याच्या मोहरा दिल्यास, पण त्या मात्र त्याने फक्त पंचवीस पैशामध्ये विकल्या. पण आता पुढे बघ, हे पंचवीस पैसे देखील तुझ्या त्या भक्ताकडे राहणार नाहीत. दोघी बहिणी हरिरामच्या मागे मागे जाऊ लागल्या. हरिरामने एका तळ्यापाशी एक कमळ पाहिले आणि तो ते तोडण्यासाठी तेथे गेला. त्यावेळी तिथे एक धनगराचा मुलगा आला आणि त्याने त्याला गाठोड्यात ठेवलेले ते पंचवीस पैसे घेतले व पळून गेला. हरिराम त्याला मात्र त्याच्या गोष्टीचा थांगपत्ता नव्हता. ते कमळाचे फूल तोडून तो आपल्या घरी जाऊ लागला. तेव्हा त्याला रस्त्यात तो मुलगा दिसला जो पैसे पंचवीस पैसे घेऊन तो बांबूचा तुकडा घेऊन गेला होता. आणि मुलगा हरिरामच्या जवळ आला आणि म्हणाला, महाराज, हा बांबूचा तुकडा फार वजनदार आहे. माझ्या आजोबांनी सांगितले की आपल्याला असा वजनदार तुकडा नको आहे, आपल्याला हलका तुडका हवा आहे, कारण यामुळे आमचा खाट व्यवस्थित नाही बनणार. तुम्ही तुम तुमचा बांबूचा हा तुकडा परत द्या. असे म्हणत त्याने तो बांबूचा तुकडा हरिरामाच्या ह हवाली केला. हरिरामाने तो तुकडा घेतला, परंतु त्याचे पंचवीस पैसे देण्यासाठी त्याने जेव्हा आपलं गाठोडं हात टाकला तेव्हा त्या गाठोड्यात त्याला पैसे सापडले नाहीत. तेव्हा तो त्या मुलास म्हणाला, बाळा, माझे पंचवीस पैसे कोठेतरी पडले. तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, मी तुला तिथे दुसरे पंचवीस पैसे देतो. आता माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, तुम्ही आता जा, मी संध्याकाळी घेऊन तुमच्याकडे पैसे घेतो. आणि तो मुलगा देखील आपल्या वाटेने निघून गेला. तो बांबूचा तुकडा पुन्हा हरिरामकडे परत आला. माता लक्ष्मी मनातल्या मनात स्मित हास्य करू लागल्या. त्यांना असे हसताना पाहून मोठ्या बहिणीस खूप दुःख झाले. ती बोलली, अगं आत्ता तर हा खेळ सुरू झालाय, तू फक्त बघत राहा पुढे काय काय होते आहे, मी कशा प्रकारे सगळ्यांना नाचवते ते. हरिराम बिचारा त्या सगळ्या गोष्टी बेरकर होता. तो आपल्या घरी जात होता. त्याला काय माहिती होतं ह्या सगळ्या शतरंजा मोह मोहरा बनला आहे. तो तर आपल्या दुनियेत मग्न होता. तो गेल्यावरती त्याला गावातील एक व्यक्ती भेटली. तो म्हणाला की, अहो, तुमच्या गाठोड्यातून माझ्या मुलाने पंचवीस पैसे घेतले होते. तो खूपच आगाऊ आहे.
मी तुमचे पंचवीस पैसे परत देण्यासाठी येत होतो. शक्य असल्यास तुम्ही त्याला क्षमा करावी. हरिनामाने आशीर्वाद देऊन ते पंचवीस पैसे आपल्याजवळ घेतले आणि प्रसन्न मनाने त्या मुलाला आवाज देऊ लागला. जो मुलगा संध्याकाळी पैसे घेण्यासाठी येतो असे सांगून घरी जाऊ लागला होता. हरिनामाचा आवाज ऐकून तो मुलगा परत आला. त्याने पंचवीस पैसे परत मिळाल्यामुळे तो देखील आनंदित झाला. हरिनाम निश्चित मनाने आता घराच्या दिशेने निघाला. त्याच्या एका हात दुसऱ्या हातात पाच फूट लांब बांबूचा तुकडा. रस्त्याने चालता चालता तो विचार करत होता की हा बांबूचा तुकडा तर फारच वजनदार आहे. हा एवढा वजनदार आहे म्हणजे यात मजबूत देखील असेल. मी याला माझ्या दाराच्या छतावरती लावेल, म्हणजे बऱ्याच वर्षापर्यंत तो दरवाजा भक्कमपणे राहील. अलक्ष्मी मात्र हे सारे पाहून खूप राग आला. माता लक्ष्मीमुळे हरिनाम असा लाभ होताना पाहून तिला मनातल्या मनात जळण होत होती. तेव्हा तिने पाहिले की हरिनामाचं घर आता जवळ येत आहे. तेव्हा इतर काही उपाय सुचत नसल्यामुळे तिने विचार केला की याला मारून टाकावे. ती लक्ष्मीला म्हणाली, लक्ष्मी, तुझ्या भक्तांची धनसंपत्ती तर मी हिसकावून घेऊ शकते, पण तुझ्या भक्तांचे प्राण देखील मी घेऊ शकतो. आता तू बघ, तो कसा तडफडून तडफडून मरेल. असे म्हणून तिने एका नागाचे रूप घेतले आणि ती हरिनामाच्या मागे धावू लागली. पण माता लक्ष्मीला मात्र त्या गोष्टीची जराही भीती वाटली नाही. ती तिथेच तशीच उभी राहून स्मितहास्य करत होती. हरिनाम मात्र ते पाहून आश्चर्यचकित झाला की एक भयानक नाग त्याच्या दिशेने येत आहे. आपला जीव मुक्त प्रत्येकाला प्रिय असतो. त्यामुळे आपला जीवाला वाचवण्यासाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी उपाय करत असतो. त्याचप्रमाणे हरिनामाने देखील तो रस्ता सोडला आणि दुसऱ्या रस्त्याने पळू लागला. पण नाग बनलेली ती मोठी बहीण त्याला कशी सोडेल? तिला तर आता काहीच करून त्याचे प्राण घ्यायचे होते. ती ज्याप्रमाणे हरिनामवर वळत असे त्याचप्रमाणे ती देखील त्याच्या पुढे मागे जाऊ लागली. हे सारं पाहून हरिनाम घाबरला. त्याने हात जोडून त्या नागास म्हटले, नागदेवता, मी तुझं काही बिघडवलं नाही. मी तर शांतपणे आपल्या रस्त्याने आपल्या घरी जात आहे. परंतु तू माझ्या मागे का पडली आहेस? तू एका ब्राह्मणाला का त्रास देत आहेस? पण ती नागिनीचे रूप घेतलेली मोठी बहीण काही करून हरिनामाला दंश करायचा विचार करत होती. तिने हरिनामाच्या बोलण्याकडे बिलकुल लक्ष दिले नाही.
आता काही करून आपल्याला प्राण वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. हा विचार करून हरिनामाने तो बांबूचा तुकडा त्या नागावरती फेकून मारला. जसा तो तुकडा खाली आपटला गेला तसे त्याचे दोन तुकडे झाले आणि त्यातील सर्व सुवर्णमुद्रा सर्वत्र पसरल्या. तेव्हा हरिनामाच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, अरे हे काय? तो आता अचंबित झाला होता. डोळे मोठे करून तो सुवर्णमुद्रांकडे पाहू लागला. पण एका क्षणात तो त्या नागाला अगदी विसरून गेला. तेवढ्यात तो थोडा भानावरती आला तेव्हा त्याचे मन वळून पाहिली तर त्याला दिसले की तो बांबूचा तुकडा फेकून मारल्यामुळे त्या नागाची कंबर तुटली आहे आणि त्या अगदी जखमी अवस्थेत झाडाच्या दिशेने पळत आहे. तेव्हा पुन्हा त्याने सुवर्णमुद्राकडे वळला आणि म्हणू लागला, माता लक्ष्मीचा जय जयकार असो. तुझी कृपा असेल तर रंकाचा देखील राजा बनतो हे काही खोटे नाही. माते, तू माझ्यासारख्या दरिद्री माणसाला आज धनवान बनवले आहेस. तुझा नेहमी जय जयकार असो. असे बोलत त्याने त्या सर्व सुवर्णमुद्रा आपल्या गाठोड्यात भरल्या आणि घराच्या दिशेने निघाला. तेव्हा झाडाखाली उभी असलेली लक्ष्मी माता आपल्या बहिणीस स्मितहास्य करत म्हणाली, खरं सांग, कोण मोठं आहे, देणारा की सर्व हिसकावून घेणारा? आता तुला तुझं मोठेपण कळालं असेल. विचार ही मोठी बहीण बाजूला उदास मनाने उभी होती. लक्ष्मी मातेने तिला हात धरला आणि म्हणाली की आपण दोघी बहिणी आहोत. जिथेही राहू आनंदाने राहू. चल माझ्याबरोबर. हे खरं आहे. या कथेतून आपणास असे शिकण्यास मिळते की मोठेपण हे तुम्ही वयाने मोठे आहात यामुळे मिळत नाही, तर मोठेपणा मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी असं करावं लागतं की ज्यामुळे आपण दुसऱ्याचा आनंद, सुख देऊ शकतो. मग यासाठी तुम्ही किती मोठे आणि किती लहान आहात हे पाहिले जात नाही. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Shri Swami Samarth.